आपण पाहताय ChangbhalaNews.
Okay, thank you.
नमस्कार, मी बापू शंकर लांडगे, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, नगराध्यक्ष पदाला उभा राहिलेलो आहे. ते पण माझी नगराध्यक्ष पदाला उभा राहायची हैसियत देखील नाही, हैसियत देखील नाही. पण मला माझ्या मित्रमंडळींनी आणि बऱ्याचशा मतदारांनी सांगितलं की बापूसाहेब, तुम्ही फक्त नगरपालिकेत जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अर्ज देता, निवेदन देता, रस्त्यावर बसून आंदोलन करता, मग तुम्ही निवडणूक का लढवत नाही? तुम्ही निवडणुकीला उभा राहा, आम्हाला तुमचा चहा देखील नको. आणि आजपर्यंतचा विचार केला तर मी आतापर्यंत फक्त तीन ते साडेतीन हजार रुपये फक्त खर्च केलेला आहे. मी कुठली फटाकड्या नाही, दिमागात कुठला ढोल बाजा वगैरे काही केलेलं नाही. तर माझे नगराध्यक्ष झाल्यानंतर मी प्रथमतः छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुप आणि विजय दिवस चौक यांचे प्रथमतः आभार मानतो. का तर त्यांनी माझ्यासारख्या सामान्य माणसाला या व्यासपीठा व्यासपीठावर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच आपल्या कराड शहरातील मतदार राजा यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी थांबलेत, यासाठी मी यांचं. माझा पहिला मुद्दा आहे की कराड शहरातील झोपडपट्टीचं पुनर्वसन होण्याकरिता दोन हजार चौदा साली केंद्राची योजना होती की दोन हजार बावीस पर्यंत झोपडपट्टी मुक्त भारत अभियान राबवलं जाणार म्हणून, ते अजून आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही. दुसरा मुद्दा, बाराडबरी परिसरातील झोपडपट्टी हलवून ज्या झोपडपट्टीचं पुनर्वसन पूरग्रस्त व बेघर लोकांना केलं, या ठिकाणी कराड नगर परिषदेनं पुनर्वसन केलं, त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन पूर्ण व्हावं. परत कराड शहरातील झोपडपट्ट्या रस्त्यावरच आहे, त्या रस्त्यावरच आहे त्या, मग त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन कधी करणार, तो माझा प्रश्न आहे, यासाठी मी प्रयत्न करणार. दुसरा मुद्दा आहे की कराड नगर परिषद कर्मचारी अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात, अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. त्या कराड नगर परिषदेच्या सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचाऱ्याला हक्काची घरे बांधा बांधून द्या म्हणून मी नगरपालिकेत निवेदन अर्ज दिला होता. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की आम्ही सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचाऱ्याला हक्काची घरं बांधून देणार आहे, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे तो थांबव थांबवण्यात आलेला आहे, ते पूर्ण होईल. तिसरा मुद्दा, बऱ्याच आता नगराध्यक्षांनी जे मांडलेला आहे त्या माझा विजनच होतं की भाजी मंडईमध्ये शेतकरी बांधव येतात, गोरगरीब कुटुंब येतात व्यवसाय करण्यासाठी, त्यांना हक्काची जागा उपलब्ध नसते, ते हक्काची जागा कशी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी एक मी प्रयत्न करणार आहे.
परत कराड शहरामध्ये अतिक्रमण जास्त वाढले. मग अतिक्रमण जास्त का वाढतं? तर जो पोटासाठी उदरनिर्वाह करतो ते खोकीधारक असतात, हातगाडे धारक असतात, पानपट्टी धारक असतात. यांना जर कराड नगर परिषदनं ठराविक ठिकाणी जर त्यांच्या आहे त्या ठिकाणी थोडी पाच बाय पाचची जर जागा उपलब्ध करून दिली तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू शकतो. यासाठी त्यांच्यासाठी मी स्वतंत्र कायमस्वरूपी एक व्यवस्था करणारी माझं व्हिजन आहे. तिसरा विषय केला तर पर्यावरणाचा. पर्यावरणाची हानी होऊ नये, पर्यावरणाची हानी होऊ नये म्हणून संपूर्ण नागरिकांनी झाडे लावा आणि झाडे लागवा हे विचार केलं पाहिजे. परत विचार केला तर आमच्या असं ध्यानात येतंय की आपल्याला आपण ऐकतो बघतो की आपल्याला एवढा निधी आला तेवढा निधी आला काय, पण निधी आल्यानंतर फक्त त्या नगरसेवकाचं, नगराध्यक्षाचं आणि त्या प्रशासकीय अधिकाऱ्याचंच काम नाही आहे. तो निधी कुठला आला आणि कुठल्या ठिकाणावर खर्च होणार आहे ते प्रत्येक नागरिकांचं काम आहे. ती जो निधी आलाय ती एस्टिमेट प्रमाणे त्या निधीचा उपयोग व्यवस्थित होतो की नाही, ते काम व्यवस्थित होतो की नाही. का तर आज समजा या वर्षीचा निधी कुठंतरी आला, या रस्त्याच्या कामावर टाकला, गटाराच्या कामावर टाकला, तर ती एका वर्षात ती खराब होत्यात. का खराब होत्यात याचा विचार नागरिकांनी देखील केलेला आहे. जेवढाच अधिकार अधिकाऱ्यांना असतो, नगरसेवकाला, नगराध्यक्षाला असतो, तेवढाच जास्त अधिकार नागरिकांना आहे. नागरिकांनी जर आपल्या वार्डात काम व्यवस्थित चालतंय का नाही याच्यावर जर लक्ष ठेवलं तर आपला विकास कराड शहराचा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. मी अशी एक ग्वाही देऊ शकतो की आज जर बोलायला नाही पाहिजे, मी जर नगराध्यक्ष झालोच तर जी बेकायदेशीर कामं चाललेली असतात आणि समजा कमी बिलोमध्ये कामं टेंडर भरलं जातं, कमी बिलोमध्ये समजा एखादं दहा लाखाचं टेंडर असेल, नगरपालिकेनं दहा लाखाचं टेंडर काढलं आणि ती टेंडर जर सात साडेसात लाख रुपयाला जर भरलं कमी बिलोमध्ये तर ती कामाची क्वालिटी कशी असणार आहे, ती क्वालिटी चेक केली पाहिजे. का तर कमी बिलोमध्ये काम चांगल्या प्रकारे होत नाही. जर कामाचा दर्जा जर चांगला केला तर रस्ते खराब होणार नाहीत, गटर खराब होणार नाही आणि आपला जो कर रूपात भरलेला पैसा आहे तो पैसा वाया जाणार नाही. नंतर जो आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून निधी येतो तो निधी म्हणजे कुणाचा, ह्यो निधी आपला असतो, आपण कर रूपात पैसे भरलेला असतो. कुठला मंत्री, आमदार, खासदार स्वतःच्या कष्टाचा पैसा देत नाही, आपण भरलेला कर, आपण भरलेला कर जीएसटी स्वरूपात तो पैसा महाराष्ट्र शासनाकडे जात असतो, केंद्र शासनाकडे जात असतो, तो पैसा आपल्याला खाली आपल्या विकास कामाला पाठवलेला जात असतो. यासाठी प्रत्येकानं, मी जर नगराध्यक्ष झालो तर मी एक शपथपत्रावर लिहून देतो, करारनामा करतो की मी कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचार करणार नाही आणि एखाद्याला भ्रष्टाचार देखील करून देणार नाही. कराड नगर परिषद ही पारदर्शकता तेच व्हायला पाहिजे. आणि मी एक वचन देतो आपल्या सर्वांच्या देखत की कराड नगर परिषद मी स्वतः टेंडर भरणार नाही. नगराध्यक्ष झाल्यावर माझ्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला टेंडर भरून देणार नाही आणि माझ्या मित्रांना देखील टेंडर भरून देणार नाही. कामाची क्वालिटी, प्रत्येक कामाची क्वालिटी स्वतः मी जातीनं उभा राहून अधिकाऱ्यामार्फत चेक करणार, ही माझं व्हिजन आहे. म्हणून मी कराडच्या मतदार राजाला एक विनंती करतो की आपण मतदान करतो आणि लोकशाहीने दिलेला आपल्याला एक हक्क आहे. आपण मतदान करतो फक्त एक दिवसासाठी, पुढचे पाच वर्ष कोण विचारतं का आपल्याला? एक विचार केला तर पुढचे पाच वर्ष कोण आपल्याकडे येतं का? म्हणून ह्यासाठी मी नगराध्यक्ष जर झालो तर कराड नगर परिषदेमध्ये नागरिकांच्या समस्या, तक्रारी ऐकून घेण्यासाठी, त्यांच्या तक्रारी समस्या सोडून घेण्यासाठी प्रत्येक आठवड्याला जनता दरबार भरवणार, हे माझं व्हिजन आहे. म्हणून मतदार राजानं एक सामान्य नागरिक म्हणून मला मतदान करावं माझी अपेक्षा आहे आणि त्या तुमच्या मतदान वाया जाऊन देणार नाही ही जी मी ग्वाही घेतो. तुम्हाला सगळ्यांना एक वचन देतो की सामान्य नागरिकाला एक वेळ चान्स द्या आणि एक चमत्कार घालवा घडवा. एक कमी खर्च करून निवडणूक लढवणारा अपक्ष उमेदवार निवडून आला आणि आपल्या कराड शहराचं नाव भारत देशात जायला पाहिजे, एक चमत्कार असा घडवा. माझी एवढीच सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.